हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते क तुम्ही एकदम मस्त असाल, तंदुरुस्त असाल आणि ह हसत खेळत असाल. तर आज संध्याकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी म्हणजे साडेचार वाजताच मी बाहेर निघाले होते. सगळे घरातले कामं वगैरे आर आवरून झाले. त्यानंतर मग मी निघाले होते बाहेर, कारण मार्गशीर्षचे गुरुवार संपले तर मला ते जे देवीचं नारळ जे ठेवलेलं होतं त्याचं विसर्जन करायचं होतं. त्यासाठी मग मी गेले होते विसर्जन करण्यासाठी. तर मी आणि नायरा आम्ही दोघी गेलो होतो. हे इथे जवळच आहे, घराच्या इथे पाच दहा पाच मिनटाच्या अंतरावर चालत गेलं तरी तिथे जवळच आहे आणि तिथेच मंदिर आहे महादेवांचं आणि बजरंगबलींचं. मग आज शनिवार पण होता, मग विचार केला चला ते पण करून आणि लगेच बजरंगबलींचं दर्शन पण घेऊन येऊ म्हणून मग गेले, दर्शन केलं. अगोदर विसर्जन केलं, त्यानंतर दर्शन केलं. आणि किती दिवस झाले मेळा लागला होता म्हणून मी विचार करत होते रोज आज जाईल उद्या जाईल, आज जाईल उद्या जाईल. फायनली आज मी मंदिरात गेल्यावर मला कळलं की ह्या संसाराच्या गाड्यात माझा मेळा निघून गेला, पण मी काही त्याच्यामध्ये मजा करण्यासाठी गेले नाही. जेव्हाही मी गेले तेव्हा तिथे लाईटिंग नव्हतं, काही चालू झालेलं नसायचं जेव्हा मी जायचे. मग मी विचार करायचे घरातले कामं आवरून संध्याकाळचा स्वयंपाक झाला की मग थोडंसं उशिरा सात साडेसात आठ वाजता आलं की ते सगळं चालू असेल तेव्हा मग येऊन थोडी मजा घेईल. पण असं करता करता आहे ना तो मेळा संपला, पण मला काही वेळ मिळाला नाही की मी जाऊन तिथे मजा करू. काय ना खरोखर कसे दिवस निघता येतात आणि जातात, कसे उगवतात आणि संपतात. त्यानंतर मग ना लेकीला प्रॉमिस केलं होतं की पंधराशे रुपये आल्यानंतर मग मी तुला ना डायरी घेऊन देईल म्हणून. त्या दिवशी ती खूप मागे लागली होती. मग मी तिला म्हटलं होतं आता नाही, मी पंधराशे रुपये आल्यावर तुला घेऊन देईल. तर मग आज तो प्रॉमिस तिचा पूर्ण केला. पंधराशे रुपये आले होते म्हणून मग तिला तिचं हे घेऊन दिलं, डायरी घेऊन दिली. आणि तिची खुशी बघितली की एवढी खुश झाली होती ना, तिच्या खुशीतच खूप मस्त वाटलं. नंतर मग आम्ही घरी आलो दोघी. घरी आलो आणि थोडंसं मग आम्ही घरी येऊन थोडंसं रांगोळी वगैरे काढली दारामध्ये, फुलांची, फुलं होते म्हणून. आणि थोडंसं पाच दहा मिनटं बसलोच असेल तर नायराचे पप्पा उठले, त्यांनी सांगितलं की आपल्याला बाहेर जायचं, थोडंसं काम आहे म्हणून. मग आम्ही गेलो. तर आम्ही इथे गेलो होतो, हे काय नाव आहे याचं, कारणी कारणी काहीतरी नाव आहे, हां कार्निटो कार कार्टोनिस नाव आहे, तर कारट्रॉनिक्स तिथे गेलो होतो आम्ही. तर आम्ही इथे टेस्ट ड्राईव्ह घ्यायला गेलो होतो आर्टिका गाडीची. इथे आर्टिका गाडी आहे, आली होती, ते आलेली होती, अवेलेबल होती म्हणून मग आम्हाला फोन आला होता, म्हणून मग आम्ही गेलो. आम्हाला घ्यायची होती टेस्ट ड्राईव्ह आणि गाडी चेक करायची होती की कशी आहे, चालते कशी वगैरे, ते सगळं टेस्ट ड्राईव्ह घेऊन आणि आतून तिची कंडिशन वगैरे चेक करायची होती. तर हे आम्ही का करायला आलो हे तुम्हाला नंतर पुढच्या व्लॉगमध्ये कळेल. तर गेलो, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली, खूप लांबपर्यंत फिरून आलो गाडीमध्ये. आणि मग नंतर येऊन हे गाडी ही गाडी आहे, डार्क ग्रे कलरची गाडी आहे. अंधारात तिचा एवढा कलर कळत नव्हता. मग नायराच्या पप्पाचं आणि त्यांचं बोलणं चाललेलं होतं. तोपर्यंत आम्ही इकडे अशा दोघी लांब उभ्या राहिलेलो होतो, झाडाची फुलं तोडत होतो. ॲक्च्युली फुलं तोडू नये संध्याकाळी, पण मग एकच फुल तोडलं होतं. त्यानंतर मग आम्ही तिकडनं बातचीत केली आणि निघालो. तर तुम्हाला पुढे कळेलच की गाडी आम्ही का बघायला गेलो होतो, काय करायचं आहे म्हणून. तर त्यानंतर मग थोडेसे सामान जे घ्यायचं होतं ते घेतलं आणि ह्यांनी स्ट्रॉबेरी घेतली होती बापलेकींनी दोघांनी, आणि त्यांचं रस्त्यावरच चाललेलं होतं, त्या स्ट्रॉबेरीच्या मागे लागलेले होते. मग मी घरी आले. घरी येऊन मग दिवाबत्ती केली, हातपाय वगैरे धुवून दिवाबत्ती केली. खूप उशीर झाला होता तसं येता येता आठ वाजले होते. मग पण आल्या आल्या मग लगेच दिवाबत्ती करून घेतली. त्यानंतर मग सुरुवात केली पेटपूजासाठी. पेटपूजासाठी जेवण बनवायचं होतं. मग सगळ्यात अगोदर भाजीची तयारी, मी ॲक्च्युली भाजी कापून वगैरे ठेवून गेले होते. आल्या आल्या भाजी मग सुरुवातीलाच मग भाजी मी धुतली आणि फोडणीला द्यायची. तेवढ्यात आई म्हटलं की मी फोडणीला देते. मग बाकीची तर सगळी तयारी झालेली होती. मग आईंनी भाजीला फोडणी दिली आणि त्यानंतर मग मी लगेच पीठ मळलं. चपाती आणि भाकरी दोन्ही करायच्या होत्या मला, कारण आज चाकवतचीच भाजी होती. त्यामुळे मग मी दोन भाकरी आणि बाकीच्या मग विचार केला थोड्याशा चपात्या करेल. तर मग मी चपाती आणि भाकरीच्या मध्ये ना गॅस वाया जाऊ नये किंवा जास्त काही गोंधळ होऊ नये म्हणून मग मी अशी करते, दोन्ही पिठं मळून घ्यायची. सगळ्यात अगोदर भाकरी करून घेते आणि मग नंतर चपात्या करते. तर मी चपात्याचे जे आपण उंडे करून घेतो ते पण करून घेते, फोल्ड जे करून घेतो ना तेल लावून वगैरे तसं करून ठेवते. आणि मग तोपर्यंत तवा मस्त गरम व्हायला ठेवते, पीठ वगैरे मळून होईपर्यंत भाकरीचं. चपातीचं पीठ मी ऑलरेडी मळून आणि त्याच्यानंतर तवा ठेवते. आणि मग मस्त भाकरी होईपर्यंत ते पीठ, चपातीचं पीठ जे असतं ते मुरतं, कारण भाकरीचं पीठ ठेवलं तर ते पातळ होऊन जातं. म्हणून सगळ्यात अगोदर भाकरी थापून आणि भाकरी भाजून घ्यायच्या दो जेवढ्या असतील तेवढ्या. तोपर्यंत चपातीचं पीठ पण मस्त मऊ होतं. आणि मग लगेच चपात्या लाटायला घ्यायच्या, म्हणजे मध्ये गॅस पण वेस्ट होत नाही, गॅसची पण बचत होते आपल्या, आणि आपल्या मेहनतीला पण हे होत नाही. बा घडी घडी तेच काम करावं नाही लागत. एकदाच पीठ मळून ठेवलेलं असलं की पटापट होऊन जातं, जास्त वेळ वाया जात नाही आणि गॅस पण वाया जात नाही ना, आपला वेळ जात ना मेहनत जात ना गॅस जात, तिन्ही म तिन्हीची बचत होऊन जाते. त्यामुळे बघा तुम्हाला कधी जर वाटलं तर असं एकदा ट्राय करून बघा, खूप इझी वाटतं जेव्हा आपण दोन्ही पिठं एकदाच मळून ठेवतो आणि मग ते एकामागं एक करून घेतो, एकदम सहज वाटतं. नाहीतर मग चपात्या करा, मग पुन्हा गॅस बंद करा, मग भाकरीचं पीठ मळा, त्यामध्ये खूप वेळ जातो. आणि जर नाही बंद केला गॅस तर मग तो गॅस जळतच राहतो, तवा पण क हे होऊन जातो, खराब होऊन जातो. त्यापेक्षा हे असं करणं आहे ना सोपं वाटतं, मला तरी सोपं वाटतं आणि एकही चपाती खराब होत नाही. बघा आता दोन्ही भाकरी करून झाल्या. आता तुम्हाला मी चप नाही दुसरी भाकरी टाकली मी. पहिली भाकरी तर जास्त फुगली नव्हती, पण दुसरी भाकरी एकदम टम्म फुगलेली होती. त्यामुळे ना चपातीत पण काही प्रॉब्लेम होत नाही की आपण पहिलं भाकरी केल्यानंतर चपाती केले त्यामुळे चपात्या खराब होतील वगैरे असं काहीही होत नाही. तर एकदा नक्की माझ्या सांगण्यावरून तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला पण पटेल, तुमचा पण वेळ आणि सगळंच वाचेल. तर बघा दोन्ही भाकरी भाजून झालेल्या आहेत आणि आता बारी आली आहे चपाती करण्याची. तर पहिली चपाती टाकली गॅसवर आणि थोडंसं पहिल्या चपातीला तरी थोडंसं हे होतं, पण बाकीच्या सगळ्या चपात्या आहे ना सगळ्या टम्म फुगतात पण. आणि तुम्हाला सांगते ना त्याला डाग लागत ना जळत ना काही होत, मस्त आपण जशा नॉर्मली करतो तशाच चपात्या पण होतात, काही प्रॉब्लेम होत नाही. तर तोपर्यंत भाजी शिजली होती आणि भाजीला फोडणी द्यायची होती म्हणून आई आले होते भाजीला फोडणी देण्यासाठी. आणि माझं बरोबर टाईम लावून काम असतं, मी बरोबर माझ्या चपात्या आणि भाकरी होईपर्यंत मी साईडला भात ठेवलेला होता भात शिजायला, तर तो पण भात बरोबर तेव्हापर्यंत एकदम मस्त परफेक्ट शिजला जातो. तर मस्त अशा माझ्या भा भाकरी झाल्या. आता चपात्यांची बारी बघा, दुसरी चपाती पण मस्त फुगते, असं काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर दुसरी चपाती पण झाली, त्यानंतर मग भात झाला होता तोपर्यंत, म्हणून मग लगेच भात गाळून घेतला. आणि बघा चपात्या फायनली चपात्या भाकरी झालेल्या आहेत, भात पण झालेला आहे आणि भाजीला पण फोडणी वगैरे देऊन झालेली आहे. तर त्याच्यानंतर मग लगेच गॅस पुसायला घेतला. गॅस संध्याकाळचं मी गॅस धुवत वगैरे नाही, कारण मी सकाळी ते एकदम चकाचक करून धुवून ठेवलेलं असतं, त्यामुळे मग संध्याकाळी जास्त काही प्रॉब्लेम होत नाही पुसला तरी, म्हणून मग फक्त पुसून घेते. आणि दोन दोन वेळा पुस धुवून त्याला काही मला खराब नाही करायचं आहे, त्यामुळे मग मी एकदा धुते सकाळी मस्तपैकी आणि संध्याकाळी पुसून घेते. मग भांडी वगैरे जे होते ते पण घासून घेतली, <coughs> सॉरी भांडी घासून घेतली. आणि भांडी घासून झाली की मग मस्त असं किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर बघायला भेटतील. आणि फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. तर भांडी घासून झाले आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता प्लीज मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप आवडेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत हे जाणून घेण्यासाठी. तर नक्की नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात. तर भांडी वगैरे घासून झाले आणि आता किचन पुसून घ्यायची वेळ आलेली आहे. किचन पुसून झालं आणि ना सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे हा असतो की हे सगळं काम आवरून झाल्यानंतर जेव्हा आपण फायनली लास्टला जे आपण हात धुतो तो एक एवढा आनंदाचा क्षण असतो ना की सगळं आवरून झालं आहे, आता किचन एकदम चकाचक झालं, स्वयंपाक झाला, भांडी झाली आणि किचन मस्त चकाचक आवरून झालं आणि त्यानंतर मस्त असे लास्टला हात धुवायचे. खरोखर थोड्या वेळासाठी का होईना तो जो आनंदाचा क्षण असतो ना, सगळ्यात भारी क्षण असतो. खरोखर खूप खूप म्हणजे खूप मनाला, म्हणजे भले त्याच्यानंतर दहा पंधरा मिनटाने अर्ध्या तासाने पुन्हा भांडे घासायचे असतात जेवण झाल्यावर, पण हा जो किचन पुसून आणि मस्त असं स्वच्छ चकाचक करून झाल्यावर जे हात धुण्यात मजा असते ना, ते एक गृहिणी, एक लेडीजच समजू शकते की खरोखर हे सगळं झाल्यानंतर जेव्हा आपण हात धुतो तेव्हा त्यामध्ये किती मजा आणि किती मनाला एकदम असं छान वाटतं की सगळं झालं आहे आणि आता थोडा वेळ का होईना खूप शांतीने बघा लास्टला मस्त असे हात धुवून घ्यायचे. खरोखर खूप आनंद वाटतो जेव्हा आपण लास्टला हे हात धुतो. तर.